Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हो मोबाईल.
हो साहेब, हो. अरे मागे.
मनोज, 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 हिल मत. हा बस.
Happy birthday dear Ajit. एकच वादा, एकच वादा, एकच आगे बढ़ो. आगे बढ़ो.
हे वीरू. या लगेच पाऊस पडतो. हे वीरू, बुकिंग आहे ना, पाऊस येतोय रे. हा? अरे हो, सत्कार आहे ना नजीब भाई.
या ठिकाणी युनियनचे अध्यक्ष
थोडं मागे.
हो, घ्या लवकर. हो, छत्री द्या काका जरा.
हे पाऊस आला, पाऊस. हे वाग्या, पाऊस आला, हे घे.
राष्ट्रवादी कामगार युनियनचा, राष्ट्रवादी कामगार युनियनचा, कामगार एकजुटीचा.
गाडी ठेवली रे गाडी.
हो, ते वाटप घ्या ना.
वाटप करा ना हे नंतर.
हे वाटप घ्या, वाटप.
दादा, या की.
तुम्ही थांबा एक.
थांबा ना, आता राहू द्या ना, नंतर करा वाटप. पहिले वाटप करू द्या ना.
मग वाटपच बोलतो ना.
हे लोक सत्कार करतात ते.
नाही, सत्कार नाही, सत्कार नाही. हो नजीब भाई, आप एक एक वाटप घ्या ना पटकन.
आता अशी आहे.
ऐकून लाईन, ऐकून लाईन, लाईन करा, लाईन.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नजीब भाई, उधर दो. नजीब भाई, उधर दो, उधर दो.
मनोज, मनोज, थोडा पीछे. सौरभ.
हे बाजू रे भाऊ. अरे काय करताय?
चाचा, उधर से जाओ चाचा.
त्याचबरोबर आपण बघू शकता की या सर्व जे टीएमटी कर्मचारी आहेत त्यांना या ठिकाणी आज अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त
हो नजीब भाई.
वाटप करण्यात येत आहे.
नजीब भाई.
नजीब मुल्ला यांच्या हस्ते या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे.
एक दोन, एक दोन कामगार लोक दो जरा.
संपूर्ण ठाणे शहरामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीयअध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आनंदनगर टीएमटी डेपो येथील सर्व जे कर्मचारी आहेत त्यांना या ठिकाणी जेवण वाटप करण्यात येत आहे.
ए वीरू.
दीपक उरकुंडे, न्यूज ठाणे.
काय काय होते?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.